चला तर दाखवतो तुम्हाला आज मी वांग्याची भाजी कशी करायची, मसाले वांगे कसे करायचे. तर त्याच्यासाठी घेतले मी असे लहान लहान वांगे घेतले, असे वांगे घेतले. आणि या वांग्यासाठी मसाले भाजी करायसाठी आपल्याला मसाले काय काय लागतात ते सांगतो तुम्हाला. साहित्य आपल्याला लागणार आहे 1 चम्मच जिरं, हे थोडेसे शेंगदाणे, जेवढे समजा आपल्याला वांग्याची भाजी करायची असली तर शेंगदाणे कमी जास्त करता येतात. आणि मी एक खोबऱ्याचा तुकडा घेतला, अद्रकचा तुकडा घेतला, हा संबार, एक साधारण कांदा घेतला आणि आपल्याला लसण लागेल. तर फोडणीसाठी आपल्याला लागेल हा आपला वाटेल मसाला, कोरडा मसाला, मिरची पावडर, हळद, मोहरी आणि मीठ. तर सगळ्यात आधी मी याचे जे असे मागचे देठ आहेत ना हे कापून घेऊ. सर्वात आधी हे असे सर्व कापून घ्यायचे. हे असे कापून घेतले मी. आता हे जे आपले वांगे आहेत हे एका पाण्यानं धुवून घ्यायचे. एका पाण्यानं धुवून घेतले मी असे, काढून घेऊ एका प्लेटीत. सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजेपर्यंत आपला कांदा कापून घेऊ बारीक बारीक. असे बारीक बारीक कांदा करून घेतला मी. फिरवत राहायचे हे आपले शेंगदाणे जे आहेत ना ते फिरवत राहायचे, नाही तर मग काय होते खालून जळून जातात. असाच आपल्याला खोबऱ्याचा तुकडा पण भाजून घ्यायचा आहे, गॅसवरच भाजून घेऊ. आपले शेंगदाणे भाजून झाले, आता याच्यावरच आपला कांदा पण भाजून घेऊ. कांदाही मस्त असा लाल होईपर्यंत भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून घेतो. तेलाने लवकर होते आपला कांदा भाजून येते लवकर. आपला कांदाही आता भाजत आला, पावर कमी करून घेतो. तोपर्यंत हा लसण काढून घेऊ आपण, याचे फोत्र काढून घेऊ. कांदा शिजेपर्यंत आपला लसणही काढून होते. मग भाजला गेला आपला. एका प्लेटीत कांदा काढून घेतला मी. आता ह्या आपल्याला काय करायचं आहे, याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. हे आपलं भाजलेलं खोबरं, अद्रकचा तुकडा, हा आपला लसण, कोथिंबीर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. मी आधीच धुवून काढला होता हा. याच्यात टाकू थोडंसं जिरं, 1 चम्मच जिरं. हे आपले भाजलेले शेंगदाणे, तुम्ही खोबरं पण काढू शकता. मसाला बारीक करून घ्यायचा. सर्वात आधी मी हे खोबरं आणि अद्रकचा तुकडा वाटून घेतो, कारण की हे जाडसर राहते ना, त्याच्यासाठी. मग आपल्या मसाल्यात हे जाडसर राहत नाही. आता सर्व मसाला एकत्र करून वाटून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं. हा झाला आपला मसाला वाटून. मसाल्याचं पाणी पण काढून घेतला. हा एक साईड ठेवून देऊ आता. आपण हे जे आपले वांगे आहेत, हे वांग्याचे काप असे 4 करून घ्यायचे. मधातून असे कापून घ्यायचं. पायाचा आधी किडेला आहे काय तर असे 4 तुकडे करून घ्यायचे. हे बघा, किडेल नाही आहे. एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि नंतरच याच्यात असे वांगे टाकून घ्यायचे. सर्व आपल्याला असेच काप करून पाण्यात टाकून घ्यायचे आहेत, नाहीतर मग काय होते, हे आपण वांगे कापले हे काळे पडतात. मग त्याच्यासाठी कापल्याबरोबर असे पाण्यात टाकायचे. हे असं मीठ टाकून घेतलं मी याच्यात.
टेक्नॉलॉजी.
काही वांगा किडेला आहे, बाजूने ठेवून द्यायचं. हे आपले सर्व वांगे कापून झाले. मिठाच्या पाण्यानं खराब होत नाही, हे आपले वांगे काळे पडत नाही. आता कढई ठेवली मी गॅसवर, तेल टाकून घेऊ. तुम्हाला जेवढं वाटलं तेवढं टाकू शकता. मी सध्या 2 माप तेल घेतलं. तेलाला गरम होऊ देतो आता थोडा वेळ. तेल तापलं आपलं मस्त. आता हा जे वाटलेला मसाला आहे आपला, हा तेलात टाकून घेऊ. चम्मचनं फिरून घेऊ. हा मसाला आपल्याला मस्त मस्त वास येईपर्यंत शिजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलात आपल्याला.
आपला मसाला पण आता होत आला आहे. पहा मस्त तेल सोडलं आपल्या मसाल्यानं. आणि एवढी सोपी रेसिपी आहे हे, पटकन होते आणि एकदम खायला मस्त लागते. करून पहा फक्त एक वेळ. आपण मसाला मस्त शिजला गेला. आता याच्यात टाकू आपण चवीपुरतं मीठ. त्यातनी जो तुमच्या घरी मसाला असला तो मसाला टाकू शकता. मी घरचाच मसाला घेतला. मिरची पावडर जेवढी लागली तेवढी. वांग्याच्या भाजीला जास्त मिरची पावडर लागत नाही, कमी टाकला तर चालते. आपले मसाले पण टाकून दिले, जे घरी असतात तेच मसाले टाकले मी. आता चम्मचनं एक वेळ फिरून घेऊ, जेणेकरून हे एकजीव झाले पाहिजे आपले मसाले सर्व. तेलातही मस्त परतले जातात. आपले सर्व मसाले मस्त आता एकजीव झाले, मस्त खमंग असा वास येऊ राहिला. आता हे आपले जे वाटणाचं पाणी होतं ते टाकून घेऊ आणि थोडंसं झाकण ठेवून देऊ. म्हणजे आपण ज्यावेळेस हे पाणी टाकतो तेलात तर सर्व शितोळे आजूबाजूंना असे उडतात, त्याच्यासाठी मी झाकण ठेवलं. काढून घेतो. एक वेळ असं फिरून घेऊ आपला हा मसाला. मसाल्याला कलर मस्त येऊ राहिला, बघा पाहू शकता तुम्ही. आपला मसाला पण मस्त शिजला गेला आहे. पहा आजूबाजूला मस्त तेल सुटू राहिला. जे आपले हे कापलेले वांगे होते, हे वांगे याच्यात सोडून द्यायचे असे. एका पकडच्या साहित्य असं पकडतो, फिरून घेऊ. हे वांगे जे आहेत ना असे या आपण कापलेले वांगे आहेत, त्याच्यात हा मसाला थोडासा असा गेला पाहिजे, एकजीव झालं पाहिजे हे सर्व मसाला आपला, जेणेकरून हे आपले जे वांगे आहेत या वांग्यात मसाला आणि तेल मिक्स झालं पाहिजे. त्याच्यासाठी थोडंसं 2 मिनिटं झाकण ठेवून देऊ. झाले आपले, आता काढून पाहू. मस्त मसाल्यात पण वांगे शिजले गेले थोडेसे, किती मस्त झाले. आता आपल्याला वांगे शिजासाठी रस्स्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जेवढं भाजी लागली, जेवढा रस्सा लागला तेवढंच पाणी टाका. मी थोडंसंच टाकलं.
आता आणखी 2-3 मिनिटं शिजू देऊ. वांगे शिजायला काही टाइम नाही लागत, भातच शिजतात वांगे, मध्यमच ठेवायचा. चला आता पाहू आपली वांग्याची भाजी शिजली का नाही शिजली. तर गॅस केला मी बंद. पा किती मस्त तर्री आली. पा एकच नंबर वांग्याची भाजी झाली आपली मसाला वांग. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर अशी बारीक बारीक करून टाकून घ्यायची. आता प्लेट तयार करून घेऊ आपण. हे पहा दाखवतो तुम्हाला भाजी. मसाला वांग एकच नंबर झालं. हे झाली आपली प्लेट तयार. हे मस्त वांग्याची भाजी, भात, पोळी, लोणचं, कांदा आणि हे झाली आपली पापडाची चटणी. या मग आता मस्त वांग्याची भाजी खायसाठी. चला आता एक घास खाऊन दाखवतो ना कसं झालं तर. वांग्याची भाजी कशी झाली, एकदम मस्त झाली, तिखट मीठ पद्धतशीर लागलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, सपोर्ट करा.